नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर माननीय उपमुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब व उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब व अजित पवार यांच्या नेतृत्वात आज मंत्रिमंडळ बैठकीत महाराष्ट्राच्या हिताच्या दृष्टीने अनेक महत्त्वाचे निर्णय घेण्यात आलेला आहे. महाराष्ट्राच्या प्रगतीच्या दृष्टीने महायुती सरकारची ही भविष्यवेधी वाटचाल यापुढेही अशीच सुरू राहणार आहे. तर नेमकं या मंत्रिमंडळ बैठकीत कोणते महत्त्वपूर्ण हितांच्या दृष्टीने महत्त्वाचे निर्णय घेण्यात आलेला आहे याबद्दल संपूर्ण सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता मंत्रिमंडळ बैठकीतील महत्त्वाचे निर्णय काय आहेत ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता मंत्रिमंडळ बैठक निर्णय महायुतीचे महाराष्ट्राच्या हिताचे, दिनांक 17 जानेवारी 2026 मंत्रिमंडळ बैठकीतील महत्त्वाचे निर्णय. विकास सर्वांचा विश्वास महायुतीचा. अर्थ व सांख्यिकी संचालनालयाच्या 1901 पदांच्या या आकृतीबंधास व संचालनालयाने नाव अर्थ व सांख्यिकी आयुक्तालय करण्यास मान्यता. दुसरा आहे अटल बिहारी वाजपेयी शिवडी न्हावाशेवा अटल सेतूंच्या पथकरात आणखीन एक वर्षभर सवलत देण्याचा मंत्रिमंडळाचा निर्णय, वाहनधारकांना दिलासा. मुंबई नागरी परिवहन प्रकल्प टप्पा 2 MUTP या 2 साठी सुधारित खर्चास व शासन हिस्सा उचलण्यास मंजुरी. तिरुपती देवस्थानास पद्मावती देवी मंदिरासाठी दिलेल्या उलवे येथील भूखंडासाठीचे शुल्क माफ. त्यानंतर विकास सर्वांचा विश्वास महायुतीच्या या उद्देशाने PM E drive योजनेअंतर्गत पुणे महानगर परिवहन महामंडळाच्या 1000 ई बस सुविधेसाठी जो निधी आहे तो वळता करण्याच्या थेट प्रणालीस मान्यता. भाजीपाला निर्यातीकरिता शेतकऱ्यांसाठी ठाणे जिल्ह्यातील मौजे बापगाव तालुका भिवंडी येथे सर्वोपयोगी मल्टीमॉडल हब व टर्मिनल मार्केटची उभारणी, त्यासाठी राज्य कृषी पणन महामंडळाला 7 हेक्टर 96.80 आर जमीन उपलब्ध करून देणार. तसेच यवतमाळ जिल्ह्यातील बेंबळा या नदी प्रकल्पासाठी 4775 कोटीची मान्यता. या प्रकल्पामुळे 5 तालुक्यातील 52,423 हेक्टर क्षेत्र हे सिंचनाखाली येणार. अमरावती जिल्ह्यातील मौजा धामकच्या पुनर्वसनाचा प्रश्न मार्गी लागणार. मुंबईतील पोलीस दलातील अधिकारी कर्मचाऱ्यांना शासकीय निवासस्थाने उपलब्ध होणार.
मुंबई पोलीस हाऊसिंग टाउनशिप प्रकल्पास मंजुरी. मुंबई शहर व उपनगरातील पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांसाठी 45,000 शासकीय निवासस्थाने बांधली जाणार. राज्यातील युवकांना परदेशातील रोजगार संधी उपलब्ध करून देण्यासाठी महाराष्ट्र व्यापक आंतरराष्ट्रीय गतिशीलता आणि क्षमता संस्था Maharashtra Agency for Holistic International Mobility and Advancement Mahima स्थापन करण्यास मंजुरी. अण्णासाहेब पाटील आर्थिक मागास विकास महामंडळास पनवेल पश्चिम येथील भूखंड देण्यास मान्यता. या महामंडळाला मुख्यालयाची व बहुउद्देशीय इमारती उभी करता येणार. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी मंत्रिमंडळ बैठकीत निर्णय महायुतीचे व महाराष्ट्राच्या हिताचे याच उद्देशाने आज दिनांक 17 जानेवारी 2026 रोजी पार पडलेली ही मंत्रिमंडळ बैठक. या बैठकीच्या निमित्ताने कोणकोणते महत्त्वाचे व हिताचे निर्णय घेण्यात आलेला आहे याबद्दल संपूर्ण सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.